राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक. मैत्रिणींनो, कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आज आपलं काय आहे तर आपली रेसिपी आहे मैत्रिणींनो. आज आपल्याला बनवायची आहे पातोड्याची भाजी बनवायची आहे. तर पातोड्याची भाजी कशी बनवायची बघा, नक्की बघू शकता तुम्ही. आता इथे बेसन पीठ घेतलं आहे मी घरच्या डाळीचं. डाळ धुवून आणते, कोथिंबीर घेतली, कांदा घेतला, लसूण घेतला, खोबरं घेतलं आणि अद्रक घेतली. मैत्रिणींनो, आपल्याला अशी पातोड्याची भाजी बनवायची. इकडं तेल टाकले मी, गरम करायला ठेवले. थोडंसं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं आपल्या मैत्रिणींनो, आता आपल्याला त्याच्यात टाकायचे थोडंसं हिंग टाकलं मी आणि आता आपल्याला टाकायची थोडीशी हळद टाकायची. आता आपल्याला इतके छान पातोड्याची भाजी बनवून घ्यायची मैत्रिणींनो. अशी तुम्ही रेसिपी बनवा, खूप चांगली लागते. हळद टाकली, आता आपण त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकलं आणि ह्या पातेल्यात भांड्यात का बरं केलं छोट्यात? आपण जर्मलचे ॲल्युमिनियमचे भांडे वापरायचे नाही आहे. त्याच्यामध्ये फोडणी वगैरे दिली ना तर आपल्याला ना हानिकारक राहतं मैत्रिणींनो. एक तर ह्या भांड्यात करत जा, नाही तर एक तर लोखंडाच्या भांड्यात करत जा. पण लोखंडाच्या भांड्यात का केलं नाही, जास्त काळं पडन आपलं रेसिपी पातोड्या, म्हणून त्याच्यात केले मी त्या छोट्याशा भांड्यामध्ये. आता याचे आपण दुसऱ्या कढईत ओतून घेतलं, त्याच्यात कोथिंबीर टाकली आणि थोडंसं मीठ पण टाकलं. आता आपल्याला असं हलवून घ्यायचं. <clears throat> असं रवीनं हलवून घ्या मैत्रिणींनो. बघा, बघू शकता, बारीक गॅस करायचा आणि असं हलवून घ्यायचं छान मस्त आणि चांगलं शिजू द्यायचं बारीक गॅस करून. बघा, आता या अशा गोळ्या होत नाहीत. अशा रवीनं हलवून घेतलं का अशा गाठी गाठी होत नाहीत, गोळ्या गोळ्या होत नाहीत. ते एकदम छान बेसन गोळा होऊन जातं. बघा, झाला आपला बेसनाचा गोळा मस्त. आता आपल्याला काय करायचं, ताटाला तेल लावायचं आणि त्याच्यावर गोळा ना असा छान थापटून घ्यायचा आणि आपल्या इकडे मसाला तयार करूस तर छान मस्त ते चिकन होऊन जातं आणि थापटून जातं. बघा, आता गरम गरम गोळा घ्यायचा असा. मैत्रिणींनो, अशा पातोड्या करून बघा. बघा किती छान गोळा झाला आहे, बघू शकता. असा गोळा झाला पाहिजे बघा. दळलेल्या बेसन पिठाचा आहे गोळा. तर आता आपण ना याला थापटून घ्यायचं छान मस्त. आता ना ह्याच्यावर ना काय करायचं, आपल्याला सारून ठेवायचं आणि आता इकडं मसाला, कांदा कापून घ्यायचा, खोबरं कापून घ्यायचं, सगळी तयारी करून घ्यायची. झाली आपली तयारी. आणि आता आपल्याला ना कांदा वगैरे भाजून घ्यायचा आणि एक दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या. काळ्या मसाल्यामध्ये भाजताना खूप चांगल्या लागतात. काळ्या मसाल्याच्या भाज्या खूप छान होत्या मैत्रिणींनो. आता आपण कांदा वगैरे भाजून घेतोय आणि लय काळपट नाही भाजायचा, जास्त करपून करपून गेलं का भाज्या ना अशा काळ्या काळ्या दिसतात आणि करपट करपट लागतं. त्याच्यामुळे असा गवळा गवळा भाजून घ्यायचा कांदा, खोबरं, हिरवी मिरची मैत्रिणींनो. आणि पातोड्याची भाजी एकदम मस्त खूप दिवसापासून करायची पण करायला वेळच भेटत नव्हता. तर आज रेसिपी केली मैत्रिणींनो ही. झालं बघा आता आपलं भाजून.
पाट्यावर वाटून घेतोय आपण. पाट्यावर भाज्या खूपच काहीतरी वेगळ्याच लागत आहेत. तुम्ही पण पाट्यावर वाटायला सवय लावा, खूप छान आणि तेल जास्त सुटतं. पाट्यावर वाट्यावर खोबरं वाटून घेतलं का खूप तेल सुटतं भाज्यांना. झालं बघा आता आपलं वाटून टाकला गोळा. आपण तेल टाकलं होतं, थोडंसं तेल टाकलं होतं, गरम झालं त्याच्यात गोळा टाकला आपण तो मसाल्याचा. आता काळा मसाला टाकला, ह्याच्यात थोडासा आंबारीचा चटपट मसाला आहे तो टाकायचा थोडासा, आणि थोडीशी मिरची पावडर टाकते, धने पावडर टाकते थोडीशी, तुमच्या प्रमाणे तुम्ही टाकू शकता. झालं बघा आता याची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आता याच्यात थोडंसं ना गरम पाणी टाकायचे आहे मैत्रिणींनो, छान. आणि ग्रेव्ही करून घ्यायची, थोडंसं 5 मिनटं ना शिजून घ्यायचं त्याच्यामध्ये. गॅसवर बारीक गॅस करायचा आणि बघा बघू शकता असं छान बघा झालं, किती तेल सुटलं बघा. आहे ना. मी भाज्यांना तेल जास्त वापरत नाही, थोडंसं वापरते, पण पाट्यावर वाट्यावर आपण वाटून घेतल्यामुळं ना तेल खोबऱ्याला जास्त सुचतं आणि कमी काळपट जास्त भाजायचं नाही, थोडंसं गवळगवळ भाजल्यामुळं झालं बघा. आता इथं आपले होऊन गेलं. आता आपल्याला दुसऱ्या कढईत ओतून घ्यायचं हे मसाला केलेला घेतला. आता याला उकळी फुटू द्यायची चांगली आणि त्याच्यात आपल्याला पातोळ्या सोडायच्या, शिजवायच्या नाही काही नाही. गरम उकळी फुटली का खळाखळा त्याच्यात सोडून द्यायच्या आणि गॅसवर तशाच ठेवून द्यायच्या, ते शिजले जातात ऑटोमॅटिक मैत्रिणींनो. बघा झाले. आता एक आपण घेतोय आपण, किती छान कलर आला आहे पातोड्याच्या त्या बेसनं हटून घेतलेला आपण, घोटून हटून म्हणतात काय त्याला. त्याच्या कोथिंबीर टाकली जराशी. बघा किती तेल आलं. मी थोडंसं तेल टाकलं तर जास्त तेलच वापरत नाही, तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगते भाज्यांना. झालं. आता आपल्याला याच्यात पातोड्या सोडायचे आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आणि गॅसवरच राहू द्यायच्या. बघा अशी पातोड्या करा मैत्रिणींनो, छान मस्त. बघा किती छान झाली. शाबीत पातोड्या राहिल्या, त्याचा गिजगा झाला नाही. छान मस्त बघा ऑटोमॅटिक ते शिजल्या गेल्या ना, गॅसवर ठेवून दिलं. किती तेल आलं भाजीला बघू शकता मस्त. अशी तुम्ही पातोड्याची भाजी करा मैत्रिणींनो, खा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा ताट आजचं लिंबू, कांदा, काकडी, टमाटर.